महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक उमेश काळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
प्रारंभी महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक उमेश काळे यांच्या निवासस्थानी त्यांच्या प्रतिनिधींनी तसंच दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती, दर्शनाळ, बोरामणी, वडजी, गौतमी मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था, हब्बू वस्ती, देगाव रोड, अलंकार हॉटेल धाराशिव, केयूर ID centre इथंही वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अण्णा कोळेकर, विनायक नंदाल, शैलेश पाटील, पवन कदम, सतीश शितोळे, नामदेव हक्के, मनोज जाधव, चंद्रकांत गुरव, विठ्ठल खरे, विश्वास नागमोडे, दिनेश नागमोडे, विकी गायकवाड, संजय पाटील, श्रीकांत घोडके, संगीता क्षीरसागर, स्वप्नील कांबळे, सागर राठोड, अक्षय घाडगे, सिद्धू बनसोडे, समर्थ पाटील, नितीन जानराव, दीपक वडवेराव, गणेश काकडे, जामवंत सरडे, समर्थ चौरे, शुभम देवरकोंडा आदींनी उमेश काळे यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. तसंच सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनीही उमेश काळे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.